बसले का निवांत?
हा, बसलो बसलो.
काय चाललंय?
काय म्हणतो काय?
अय आधी भैया, आधी भैया, चला आपल्याला जायचंय.
बाहेर जायचंय का कुठं?
हा, बाहेर जायचं आम्हाला, अर्जंट काम आहे.
बर बर बर.
हा, आपल्याला जायचंय.
चल उठ, का उचलू तुला आता?
आवरलं का तू?
दिसतंय ना?
चल चल चल.
आप्पा आवलो गावातून.
बर बर बर.
चल बस पलीकडून.
बाई बाई, हा माणूस इथं बसलाय का? आणि काम कोणी करायची? हा बाई, माझं नशीबच फुटकं असल्या माणूस ना माझ्या पदरात पडला. मलाच काय अक्कल नव्हती. किती चांगले चांगले स्थळ आले होते मला, आणि या माणसाशी मी लग्न केलंय. अरे निदान वागण्याची, खाण्याची, पिण्याची तरी अक्कल पाहिजे का नाही? कसलीच अक्कल नाहीये. अरे ऐकतोयस काय? कळतं का तुला? नुसता खायला भार आहे, रस धरणीला भार. माझं तर डोकं ना असं तुला बघितलं ना असं काय करून काय नाही होतं. ते झाड उचल नाही, सगळं झाडून घे.
घेतो घेतो.
दळण आणलंस का? मी काय विचारते, दळण आणलंस का?
नाही, जातो ना.
कधी जाणार आहेस? तिकडचं घे खालचं. बाई काय खरं नाही ग बाई माझ्या आयुष्याचं. हा असला नवरा माझ्या पदरात पडलाय. ह्याला कसली म्हणजे कसलीच अक्कल नाहीये. कामाची तर आहे का? काम तरी नीट कर. वैताग आला मला या माणसाचा. सगळी कामं झाली पाहिजे बरं का. ते दळण पडले ते पण करून घे. आणि त्या शेतात जाऊन बघ काय काम आहे काय.
बघतो बघतो.
मूर्ख माणूस.
मामा, अरे हे काय करतोय तू?
अरे
आणि इकडं झाडून घेतोय तू?
मग काय झालं, माझं कामच आहे ती.
अरे पण किती वय झालंय तुझं आणि तू ह्या वयात असे काम करतोय?
मग कोणी करायची काम? मलाच करावं लागेल.
अरे नोकर लावू ना आपण. आणि मामी, मामी कुठे आहे?
ती हाय घरात आहे.
आली लय मामाच्या पुळक्याची आलीस ग. हा तू करायची मग काम, नुसती हिंडत बसती, शाळेतच जातीस का उदाड मारायला जातीस? हा लांब न बोलायचं तसं नाही म्हणजे काय?
तसं नाही.
हा
अगं मामी, तू असं का वागते ग माझ्यासोबत? लहानपणापासून बघते नुसतं मला हाडतोड करत असते.
ए माझ्याशी नीट बोलायचं काय, कळलं ना? ही मामी बिमी मला म्हणायचं नाही, ते तुझा मामा असेल, मी नाही, कळलं का?
तसं नको ते.
तुम्ही शांत बसा नाही तर. हे बघ, तर माझा मुलगा एकटा कमवतो आणि ही तोंड आहेत ना खायला रिकाम टेकडी, ही मला अजिबात नको इथं, कळलं का? फक्त काम करायचं, खायचं असेल राहायचं असेल तर इथं काम करायचं, कळलं का?
अगं मामी, मी पण कमवून ना ग नंतर, आता शिक्षण घेते ना मी.
हो का? शिक्षण घेती? हा माझ्या मुलाच्या जीवावर शिक्षण घेती आणि म्हणते मी शिक्षण घेती. शिकती का जाती कुणाच्या मागं काय माहिती. या माणसाने ना माझं पूर्ण आयुष्य बर्बाद केले. हा स्वतःला तर कसलीच अक्कल नाही आणि ही अवदस आणली माझ्या उरावर बसायला. काडीचं काम येत नाही, काडीची अक्कल नाही कमवायची, तर माझं एक पोरग कमवतोय त्याच्या जीवावर आणून ठेवा.
मी पण करेन ना ग.
आवाज करायचा ना, आवाज करायचा नाही तू माझ्यासमोर, कळलं का? आणि ना तुम्हाला सांगते काय कामं करायची घरातली, नाही तर नाही घरात तुकडे तोडायचे असेल ना कामं करायची.
मामी नको ना ग.
सर मामी बी मी म्हणायचं नाही, मी तुला आधी सांगून ठेवते, मामी म्हणायचं नाही, मामी म्हणायचं नाही मला. काय अरे असा कसा आहेस तू, तोंड नुसतं हे तुला बोलण्यातच अर्थ नाही काय. तू जा बर, तू जा, माझं ना तू जा इथून, माझं ना डोकं फिरतं तुम्हाला बघितल्यावर, जा निघा इथून. कसल्या अवदस आणून ठेवल्यात घरामध्ये काय माहिती. येऊ दे माझ्या पोराला, त्यांची चांगली विल्हेवाटच लावायला लावते. काही सकाळ सकाळ मी यांच्या नादी लागले काय माहिती, माझं ना डोकं फार भनभनायला लागले. मला अक्कल नाही असल्या फालतू लोकांच्या नादी लागते मी.
गप नको रडू, बस बस तिथं खाली बस.
मामा तू एवढं का सहन करतो बरं?
मग आता काय करूच काय आता, ती माझ्या नशिबाला आली आता ही. ती शिकलेली बायको करून दिली आणि ही अशी तरा झाली माझी. मी आपला अडाणी बा, काय नाही कळत मला. जसं लग्न झालंय तसं असं दापातच ठुलंय मला. ही काम करते तिनेच ती बसून राहते.
तेच की मी आलं बघितलं मामी तुझ्यासोबत कसं वागती.
हा, एक तर बिगर आईचं लेकरू, तुला बी ती अशीच आणि ती जाऊ दे, कसं तरी दिवस काढायचा आता, अवघड आहे.
मामा जर माझी आई असती तर असं सगळं झालं नसतं ना रे.
आज तर एखाद्याच्या नशिबात जसं लिहून ठेवलंय तसंच होईल ना बाळ.
पण जर ना आई असती ना तर मामी लय चांगली वागली असती ना माझ्यासोबत, असं कधीच नसते वागली. असं का वागते मामी? मला माझ्या डोक्यावर आईचा हात पाहिजे. असं वाटलं की आईची कमी मामी भरून टाकन, पण तसं काहीच नाही झालं.
नाही नाही, ती बाई तशी नाही ग, तशी नाही ती.
माझ्या नशिबात आईचं प्रेम नाहीच आहे मामा.
जाऊ दे, नको रडू, नको रडू, नको, गप, मी आहे ना तुला.
मामा माझं जाऊन दे रे, मला तुझी काळजी वाटते रे.
काय नाही आता माझं काय राहिलंय, काय कितीक दिवस राहिलेत आता.
अजून नाही बोलायचंय हा तू, अजून तुला माझं लग्न बघायचंय, मी मोठी झालेले बघायचंय.
म्हणजे आता नशिबाला झालेलं आहे माझ्या, ते उघडच आहे आता, ऐकूनच घ्यावं लागेल मला. मग लय तिच्या सगळं भांडावा उलट तर ती जाईन घर सोडून, मग काय इथं मला तरी कोण आहे दुसरं मग.
मामा मग तू आदित्यला का नाही सांगत रे?
बाई आदित्यला नाही सांगू शकत, वाटतं पोरग बी भांडायचं मोकर आई संग घरात भांडणं लागून तरी कोणतं सुख मिळणार आहे आपल्याला सांग ना.
ते पण हाय बरोबर आहे.
त्याच्यामुळं नको वाटतं, नको घरात भांडण मोकार माझ्यामुळं. मी आपलं कुठे कोपऱ्यात पडून राहीन एकटा.
आणि त्याच्यात माझं तुमच्या डोक्यावर वज
काय नाही, तुझं कशाचं वज बाळ, तुझं नाही वज.
नाही रे मामा, घरातली सगळी जबाबदारी आदित्यवर आहे आणि नेमकं माझं शिक्षण आणि ते सगळं खर्च सुद्धा तोच करतो.
हा खरंय, मग म्हणूनच नाही वाटतं नको त्याच्या डोक्याला कशाला त्रास द्यायचा, आधीच कामाने ते कष्टाने जाम होतोय आणि आपण कशाला हे घरातलं भांडण सांगायचं त्याला, म्हणून नको वाटतं पोराला सांगायला.
बरोबर आहे तुझं.
हम्म.
नको आपण आदित्यला नको काही सांगायला यातलं.
नको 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 त्याला नको काय, बघू असं देवाच्या मनात बदलतील दिवस, नाही तर असंच चालायचं.
होईल मामा सगळं नीट, फक्त आशा ठेवू आपण.
ते तर आहेच. मग आता दुसरं काय आपल्या हातात, नशिबातच आपले लिहून ठेवलंय देवा.
नको रडू ना मामा.
गप, तू नको रडू, तू नको, जाऊ दे. मग आम्ही किती बी बोलली ना तरी सहन कर. तुला शिकायचंय, मोठं व्हायचंय ना, मग असू दे, काय बोलल्याने फरक नाही पडत. हाय स्वभाव असतो एखाद्याचा. कर सहन थोडे दिवस, मग शिक्षण पुरं झाल्यावर कामाला लागल्यावर मग काय गरज आहे तुला कुणाचं ऐकून घ्यायची?
बरोबर.
हा, तेव्हा माझं ऐक, सहन करून घे. काय माझं बी मनावर घेऊ नको. चाललंय चलू दे असंच.
आणि मामा, माझ्या करिअरमध्ये सक्सेस झाले ना, पहिले तुझे आणि मामीचे सगळे स्वप्न मी पूर्ण करणार आहे.
कर बाळा कर.
तू जेवण केलंय का?
जेवण
अरे मामा, तू उपाशी आहे सकाळपासून.
मग काय करणार, माझ्या हातातच नाही काय.
बरं चल घरी, मग तुला जेवायला वाढते मी. चल.
तू बी नसीन जेवली
नाही खाल्लंय मी बी काही. चल सोबतच जेवू मग.
काय आता तुझी मामीने दिलं तर बरं, नाही तर काय
देईन ना मामी, नाही तर मी काहीतरी करन.
तिच्या बडबडीनेच माझं पोट भरतंय. बरं चल बघू.
उठ उठ हळूच. ये. चल, हळूच चल मामा, तुला जेवायला वाढते मी. हा हा चल.
हा.
मामी, मामी, मामाला भूक लागली, जेवायला दे ना.
काय
मामा, मामी,
काय म्हणलीस?
ते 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 मामाला ना भूक लागली
आले का गाव कोळपून? हा, भूक लागल्यावर घर दिसत काय? ए सांग ना, दळून आणलंस का? कशाचं जेवणार आहेस रे? हा, आणि तुला कळत नाही का का मामाची कान भरून आली फक्त? हा, खायला नुसतं खायला, नुसतं खायला, नुसतं खायला खायला शिकवलंस का? हा, ए तुला सांगून ठेवते काय, इकडं नीट बघ, नीट बघ. अरे कसली तर अक्कल आहे का तुला? हा, दळण आणलंस का तू? तुला मी सांगितलं होतं ना, मग कशाच्या भाकरी करायच्या आणि कशाचं काय? जा पहिलं दळण घेऊन ये.
चपात्यांचं पीठ नाही.
काहीच नाही, आणि तुम्हाला जेवायला मिळणार नाही, कळलं का? हा, सारखंच आहे का? काम करता का? काम का नुसतं खायला पाहिजे? जेवण बिवण काय मिळणार नाही. माझं ना डोकं दुखतंय सकाळपासून तुम्हाला बोलल्यापासून. मी अजिबात काय बनवलेलं नाही, घरात शिल्लक नाही होतं ते मी खाल्ले. तुम्ही जा.
मी बघू का म्हणजे काय असलं तर?
तू घरात यायचं ना, निघ. घरात यायचं नाही. ते काय असेल ना बाहेर थांबायचं, बाहेर.
मामी अगं
तुला सांगितले मला मामी म्हणायचं नाही.
अगं पण मामी, मामाला लय भूक लागली ग.
मग जा खाईल गावात मागून खा म्हणा, त्याच लायकीच आहे. भीक मागून खा जा, त्याच तुझा तुझा अवतारच भिकाऱ्यावानी आहे. जा भीक मागून खा कुणाकडे तरी.
अगं मामी असं का बोलती तू?
ए तुला सांगितलं ना, तुला सांगितलं ना अजिबात बोलायचं नाही माझे मामी. काय ग मामी मामी लावलंस? लय मामाच्या पुळक्याची आहे ना, जा कुठं तरी भीक मागून आणून दे मामाला खायला.
अगं पण घरात असेल ना भीक.
घरात काय नाही. तुम्हाला कमवायची अक्कल आहे का? खायची तेवढी आहे. येऊ दे माझ्या पोराला, सांगते मी.
अगं पण मामी, मामाला लय भूक आई ग.
ए, तुला सांगितलं ना, सांगितलं ना, सांगितलं ना. हो हो हो.
आई ग.
ए, हिला घेऊन जा. माझ्यासमोर तुम्ही येता कशाला रे? तुम्हाला बघितलं ना माझं ना तळपायची आग मस्तकात जाते. जा ना भीक मागून खा, तुमची लायकीच ती आहे. माझं एकटं पोरगं काय काय करणार आहे? अरे त्याचं शिक्षण बघणार आहे, काही घर सांभाळणार आहे, आणि त्यात ही दोघं ओझ माझ्या जीवाला. कमवायची अक्कल नाही पण खायचं खायला पहिला पुढं. काय झालं की आले खायला, काय झालं की आले खायला, आणि काम कोण करणार?
अगं मामी करण की ग मी पण पण आधी मामाला खायला तर दे ग.
कधी करणार आहे?
मला नको देऊ वाटलंस तर, पण मामाला दे ग.
खायला काय नाही.
लय भूक लागली ग त्याला, सकाळपासून काहीच नाही खाल्लं त्याने.
इकडे रे, इकडे इकडे.
मामा जेवण दे.
अरे इकडे ये ना, भूक लागली तुला? भूक लागली तुला? भूक लागली?
मामी सोड मामी.
कमवता येतं का तुला? कमवता येतं का? आणि खायला पाहिजे तुला?
मामी.
हा? ए, ही नाटकं माझ्या समोर करायची ना, ही नाटकं माझ्या समोर अजिबात करायची नाही.
नको, मला नाही भूक लागली.
भूक नाही ना?
जातो.
चला निघा, काम करा काम. जेवण एक टाइम मिळणार ना तुम्हाला.
चल आपलं चल.
पण मामा.
तुला सांगितलं ना तिकडे भीक मागून आणून तुझ्या मामाला खायला घाल. निघ, चालती हो, चालती हो.
अगं मामी, अगं पण माझ्या जागेवर जर तुझी मुलगी असती तर तू असंच केलं असतं का?
ए, तू ना माझ्या मुलीची बरोबरी करायची आहे का?
आदित्य.
काय चाललंय? काय चाललंय?
अरे आदित्य, तू कधी आलास? अरे ये ना, चल चल.
आई, नाटकं बंद करा तुझे. तुला खूप वेळा सांगितले, नाटकं घरात माझ्या समोर करू नकोस.
अरे अरे घरात चल की, आत्ताच आलास तू.
खोटं हसायचं बंद कराई.
काकू तुम्हाला पटलं पाहिजे, काय करता तुम्ही?
काय करते म्हणजे?
हे हानमार काय करते, कायसाठी चाललंय तुमचं?
अरे तुम्हाला कळत नाही का? अरे हा एकटा माझं पोरग कमवतोय आणि ही दोघं नुसती.
आणि मग कमवतोय म्हणजे?
अरे
मला वाढवलंय कोणी? आप्पांनीच वाढवलंय ना?
अरे तू असं का बोलतो?
असं का बोलतो म्हणजे?
किती गेलं तर वडीलच त्याचे, बोलणारच येऊ.
अरे तुझ्यासाठीच करते ना बाळा, तू एवढं कष्ट करतो, एवढं काम करतो, आणि ही नुसती आई ती खेळतात, नुसती खदाडायच्या कामाची.
अगं वय झालंय त्यांचं आता, आता बसून खायचंच वय ना. तुला तरी कळलं पाहिजे ना आई.
म्हातारं पण झालं त्यांना.
मग काय म्हातारे झालं मग काय लगेच मरत नाही.
अहो असं काय बोलता काकू तुम्ही, तोंडाला येईल ती.
अरे पण आदित्य, तू एवढं कष्ट करतो आणि ही
काय
म्हणजे तुला किती त्रास होतो माहित नाही का? तू एवढा लांब राहतो, एकटा राहतो, खायची सोय नाही, प्यायची सोय नाही, तरी तू आम्हाला ऍडजस्ट करतो का नाही सगळ्या गोष्टीमध्ये? आणि हे
हे बघा, तू आहे ना तुझे नाटकं बंद कर. आणि ही ना ही कधी पण येत जाईल इथं, ही कधी पण राहणार आहे इथं. आणि
हो, असं काय करता? तुमच्या मुलीसारखी असं छळ छळ केलं चांगलं आहे का?
अहो ती नणंद माझी गेली मरून आणि ही अवदसा माझ्या ठेवली पाठी आणून खायला.
हा मग तिला कोण आहे आत्या गेल्याच्या नंतर? आपणच आहेत ना
आणि ही अवदसा कशाला आणून ठेवली काय माहिती माझ्या उरावर बसायला.
उरावर बसायला. अगं आत्या गेल्याच्या नंतर कोण आहे तिला? आपणच आहेत ना.
हो, काय चाललंय नेमकं तुमचं?
मग काय दुसरे नाही का?
काय चाललंय तिकडे? आम्हाला आवाज यायला लागलाय.
हा,
काय रोजच.
हे काय रोजचीच कटकट आहे, कुठेतरी मिटून टाकाय,
हे बघा, ती कधी इथे येईल आणि कधी इथे राहील.
तुम्हाला मी सांगतोय, तुमचं जे चाललंय ना हे बरं चाललेलं नाही. घरातले तुमचे भांडण घरात मिटवा.
मिटवाय, कुठेतरी थांबवा.
हो, आम्ही काय तुमच्या दारात येऊन भांडत नाही.
आपण सगळे
हो, जरी दारात नाही आले तरी एकमेकांसाठी मदत करावं लागती.
इथं ओरडू नका, चला तिकडे, तिकडे ओरडा.
अहो, आम्ही समजून सांगायला आलो, ओरडायला नाही आलो.
ए आई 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 आई, तू तुझा आवाज कमी करणार आहे का नाही?
तुमच्या घरातली भांडणं मिटवायची, आमची नाही.
का तुला घराच्या बाहेर काढू मी?
पण
अहो, थोडं सगळं समजूतेने घेतलं तर सगळ्यांचं हे होईल, मिटन.
आदित्य असं काय बोलतो?
तुम्ही इकडे या.
अहो त्यांचं ऐका ना तुम्ही काहीतरी.
तुम्ही शांत आहे, इकडे या. त्या इकडे, त्या इकडे शांत बसा तुम्ही. या का तर तुमचं थोडं हे होईल. या इकडे, हो या इकडे बसा,
बसा थोडा वेळ शांत बसा.
अहो तुम्ही समजून घ्या ना यांना, असं काय बोलता?
बसा खाली.
तुम्ही मोठे येते.
आधी ते समजून सांगा, बसा.
काय समजून सांगून उपयोग आहे? काय उपयोग आहे सांगा ना.
ऐकलं पाहिजे त्यांनी पण.
अहो एवढं सांगतो, जन्मापासून हेच बघतोय, ह्याचा हाच तोरा बघतोय मी, हिचा तोराच कमी होत नाही. हिला असं वाटतं मीच मालकीण आहे पूर्ण जगताची.
पार रथाचे दोन चाक असतात, नवरा बायको म्हणजे दोन चाक. एक जरी चाक मोडलं किंवा एक चाक हे झालं तरी संसार प्रपंच हा चालत नाही.
मग मी संसार करत नाही का? इथपर्यंत संसाराला एवढं मोठं पोरग काय उगाच नाही केलं मी, संसारच केलाय.
अहो, संसार जर तुम्ही नीटनेटका करत असता तर इतक्या लांब आम्हाला आवाज आला असता का, हे सांगा.
आम्ही आलोच कुठून?
आता घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणार.
तिकडून आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही त्या आवाजाने आलो इथं. हे कुठेतरी मिटतं घ्या.
काकू ऐकून घ्या, समजून घ्या तुम्ही.
अहो, लेकराचं शिक्षण चालू आहे ते पहा.
नाही नाही, आता एकच पर्याय आई, मी आप्पांना घेऊन जातो पुण्याला, तू एकटी राह इथं, तू एकटी राहा,
आदित्य,
नाही बरोबर आहे.
मला मी नाही राहणार आहे.
नाही आदित्य, असं नको करू रे. किती काय झालं तरी आई आहे ती तुझी.
मी एकटी कशी राहीन बा?
बघितलं बघितलं, तूच छळती ना हिला, खूप छळतीस ना, आणि तिलाच तुझी काळजी आहे. तुला एक सांगतोय आई, मानसी आज फक्त आत्याची मुलगी आहे, पण मी उद्या लग्न करणार आहे तिच्याशी.
मी तुझं मत विचारायला तुला इथं आलेलो नाहीये, मी तुला सांगायला आलोय. आप्पा तुम्हाला मान्य आहे हे?
बस.
लय चांगलं केलंस पोरा, लय चांगला निर्णय घेतला. चांगलं लेकरू आहे माझं, लय लय चांगली.
बस, हे पटलं आपल्याला.
पण
काकू
चांगलं झालं उलट, तुमचीच
बरं झालं ना.
लय भारी झालं.
भाची आहे ना आणि गरीब आहे, तुम्हालाच चांगलं हे होईल.
तिला काय सांगता, ती लग्नाला पण येईल का नाही माझ्या माहिती नाही.
असं नको ना बोलू, असं नको ना
नाही आली तरी चालेल मला.
आदित्य अजून
बोलू आदित्य.
आप्पा बॅग भरा.
येते येते का नाही येणार?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आदित्य प्लीज असं
अरे
तो निर्णय बरोबर घेतला त्यांनी.
नको ना बोलू.
कळाली चूक आईला तुझ्या, नको तसं करू.
आदित्य तुम्हाला पाहिजे,
हे बघ आदित्य, आईसोबत तू असं नको वागवा.
मी कुणाला काय बोल
आणि आई तशा मनाने चांगल्यात रे.
मला.
झालं गेलं विसरून जा आणि आता जे होईल तेही चांगलं होतंय. ही तुमचीच भाची आहे, तिचं सुद्धा कल्याण होणार आहे
बस
घरातली घरात जमून जाईल.
आणि ती तुमचं कल्याण करील.
आदित्य एवढे दिवस माझ्यापासून लांब होता, आता मला सोडून नको जाऊ बाळा. ऐक ना, वाटलंच तर
आई तुला शेवटचं सांगतोय, नीट सांगतोय. इथून पुढे जर तू तुझा तोरा असाच चालवला ना तर मला हा निर्णय घ्यावाच लागेल एक ना एक दिवस.
नाही बाळा, नाही. आदित्य बाळ नको ना असं वागू. पाहिजे तर मी माफी मागते दोघांची, पण मला सोडून नको जाऊ बाळा.
तू माफी माग.
मानसी बाळा, मी तुला त्रास दिला ना, मला माफ कर.
नाही आई.
अहो मला माफ करताल ना? माफ कर बाळा,
आई तुम्ही अशी माफी नको मागू. झालं गेलं ते विसरून जाऊ आता आपण आणि नव्याने सुरुवात करू. हो ना मामा?
बर,
मला माफ कर तुम्ही,
तुमचं सगळं झालंय आता, घरातल्या घरात मिटलंय. काय त्रास एक मला देऊ ना, आम्ही जातो आता.
सुखी संसार करा.
हा चला.
चला.
आणि ते भैया गुलाबजामुन खायला बोलवा.
अरे बोलवतो बाबा,
अभिनंदन अभिनंदन.
अरे अरे तूच गुलाबजामुन, तू काय खाणार आहे?
काय खाणार आहे?
मला माफ करा हो. मी नाही तो अत्याचार तर मला माफ कर,
जाऊ दे. असू दे, असू असू, नको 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 नको. तुझी चूक तुला कळाली ना, मग असू दे.
मला माफ करा, खरंच मला माफ करा.
रडायचं नाही आता. पोरांना सुखाचे दिवस दिसले पाहिजे. चला
खरा आनंद कशात असतो मी विसरलेच होते हो.
चला
आज मला खरंच खूप आनंद होते.
चला घरात चला.
चला, भूक लागली मला, चला.
चला आई.
बस झालं तुमचं रडगाणं आणि नीट वागा आता.